बाप रे, काय चपलांचा बाजार मांडलाय. सगळा पसाराच पसारा आहे घरात. हे घर आवरता आवरता नाकी नऊ येणार आहे असं दिसतंय मला.
मुलं खेळतायत खाली, तोपर्यंत आवरते पटापट.
हे घर आहे की कबाडखाना आहे? काय हालत करून ठेवली यार तुम्ही घराची. हॉस्टेलपेक्षा बत्तर हालत केली घराची. दुधाच्या पातेलीवर परत का ठेवली आहे?
हे फ्रीज आहे की वस्तू संग्रहालय? हे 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 काय याच्यात? हे ब्रेड एक्सपायर झाले.
हा, ते आवरणारच होतो आज.
कुकरच्या कुकर ठेवलाय फ्रीजमध्ये. इतके दहा बारा दिवसात एकदाच पाणी टाकलं तुम्ही झाडांना, कसे जगतील ते? तरी मी रोज रात्री मेसेज करत होती तुम्हाला की पाणी टाका झाड.
रात गई बात गई, सकाळी पण आठवण द्यायची ना.
हे पातेलं कसं काय जळालं इतकं?
हा, ते दूध तापवायला ठेवलं आणि डोळा लागला माझा.
ही छोटी कढई कस काय काळी झाली पण इतकी?
चहाच्या पातेल्या सगळ्या संपल्या होत्या ना, मग कढईत चहा केला.
कढईत चहा केला होता तुम्ही. Are you a human being?
Of course, look at our kids.
माहेरी जी काही दहा दिवस मजा केली ना त्याची सजा भोगतावी लागणार आहे मला आता. खरंच एक वेळ लहान मुलाला एकटं सोडू शकतो, पण नवऱ्याला एकटं सोडणं घरामध्ये खूप हानिकारक आहे.
तू गेल्यापासून मुलांचा रूम बंदच ठेवलाय मी. तुला तिथे काहीच आवरावं लागणार नाही बघ.
मुलांच्या रूमचं दार बंद ठेवलं पण खिडकी तर उघडीच ठेवली. आता घरात सगळी धूळच धूळ आहे.
सगळीकडे यांचे सॉक्स पडलेले दिसत आहे. दिवसाला किती सॉक्स वापरतात काय माहित. मी गेल्यापासून बेडशीट पण बदलली नाही. ते ओले टॉवेल बेडवरच, कसला पसारा.
कुठून कामाला सुरुवात करू ना काही कळतच नाही मला.
मी पण मदत करतो तुला, इतकी हायपर नको होऊ. चहा बनवतो तुझ्यासाठी, चल.
कशात चहा ठेवणार आहात तुम्ही आता? वाटी की ताटलीमध्ये? सगळे भांडे तर धुवायला आहेत, नाही तर फ्रीजमध्ये जमा आहे. घड्याच्या घड्या टाकल्या आहेत डायरेक्ट मशीनमध्ये. वाळलेल्या स्लीव्ह सकटच कपडे मशीनमध्ये टाकले आणि तसेच वाळत पण टाकले. वा, काचेचा ग्लास काय करतोय इथे? नाही, पाण्याचाच आहे. काही बायका माहेरून येतात तर नवरे त्यांच्यासाठी पुष्पगुच्छ आणून ठेवतात, काहीतरी सरप्राईज नोट कार्ड आणून ठेवतात. आणि आमच्यासाठी काय असतं? जळलेल्या पातेल्या. कामवाल्या ताईंना पण आत्ताच सुट्टीवर जायचं होतं, काय निघणार नाही लवकर. डबा लावून घ्या तर म्हटलं नाही, त्या बाईच्या हातचं आवडत नाही. इथे प्रताप वाढून ठेवलेत सगळे. जेव्हा सगळे मिळून घर बंद करून गावाला जातो तेव्हा आल्यावर पण काम पुरतंच, पण नवरा जर एकटा घरी असेल ना तर दहा पटींनी जास्त काम पुरतं. म्हणून नवऱ्याला पण माहेरी घेऊन जा.